नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानावर भारत देश चालत आहे. आपण इतर देशाची चाललेली स्थिती पाहतोय, त्यात आपला भारत देश प्रगतीपथावर असून त्या सर्व बाबतीचे श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाला आहे, डॉक्टर बाबासाहेबांना आहे, असे प्रतिपादन अंबिवलीचे माजी नगरसेवक मयूर पटेल यांनी अंबिवलीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करताना केले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास मयूर पटेल यांनी पुष्पहार घालून अभिवादन केले. यंदाची 133वी जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची साजरी केली जात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बुद्धवंदनाही घेण्यात आली. यावेळी अल्पोपहारही वाटप करण्यात आला आणि माजी नगरसेवक मयूर पाटील यांनी सर्व भीम अनुयायी बंधू भगिनींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देऊ केल्या.
विश्वरत्न, भारतरत्न, आपल्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक यांची जयंती पूर्ण विश्वामध्ये आज साजरी होत आहे. प्रथमतः मी सर्व नागरिकांना बाबासाहेबांच्या 133व्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देईल आणि बाबासाहेबांनी जी शिकवण दिलेली आहे त्या शिकवणानुसारच आपला सर्व जे तरुण पिढी आहे यांनी बाबासाहेबांची शिकवणनुसार मार्गदर्शन घ्यावे आणि आपली प्रगती कशी होईल याच्यावर लक्ष केंद्रित करावे. आत्ताच थोड्या वेळामध्ये आपल्या बल्याणी परिसरातील उंबरणी परिसरामध्ये असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे बाबासाहेबांच्या प्रतिमाला पुष्पहार घालून बाबासाहेबांना मानवंदना दिलेली आहे. तसेच पुन्हा एकदा सर्व नागरिकांना मी बाबासाहेबांच्या 133व्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देईल. जय भीम.
Bureau report, Indian TV news, Ambivli.
या होत्या INDIAN TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.